सोयगाव तालुक्यातील वरठाण येथील पन्नास वर्षीय शेतकऱ्याची नापिकी व कर्जबाजारीला कंटाळून विष घेऊन आत्महत्या. आज दिनांक तेवीस मार्च दुपारी तीन वाजता सोयगाव पोलिसांच्या वतीने मिळालेली माहिती अशी की, वरठाण येथील शेतकरी ज्ञानेश्वर सोळंके यांनी एक एकर जमीन असून व त्यांची स्वतःची व इतराची काही जमीन ठोक्याने घेऊन सदरी शेतकरी शेती करत होता. मात्र सदरची नापिकी व ल व शेतीला होणाऱ्या नुकसानाला कंटाळून सदरील शेतकऱ्याने विष घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सदरील शेतकऱ्याला सोयगाव येथील उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले होते. मात्र सदरील शेतकऱ्याची प्रकृती गंभीर असल्याने सदरील शेतकऱ्याला जळगाव येथील ज उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले होते. मात्र सदरील शेतकऱ्याचा जळगाव येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. सदरील घटनेप्रकरणी सोयगाव पोलिसांनी नोंद घेतली असून सोयगाव पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.